बिना कामाची बडबड न करता चालू करू आपला व्हिडिओ. बिना कामाची बडबड बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. गावाशेजारचं एक गाव आहे कळमण. ती गाव फेमस कशासाठी माहिती आहे का? खास चहासाठी. आता कसं असते, प्रत्येक गावाचं काय ना काही एक वैशिष्ट्य असते, ती त्या गोष्टीसाठी फेमस असते. तसं हे जे कळमण गाव आहे ना, हे चहासाठी फेमस आहे. चहासाठी म्हणजे काय, तिथं काय चहाचे उत्पादन होतं आहे किंवा तिथं काय चहाची बाग वगैरे तसलं काय नाही. तिथलं एक दुकान आहे, त्या दुकानामुळे फेमस आहे. आणि ते दुकान इतकं वर्ष आहे ना, ते तुम्ही इमॅजिन करू शकत नाही इतक्या वर्षाचं आहे. म्हणजे ते काय चार पाचशे वर्षापूर्वीचं नाही. ते तुम्हाला व्हिडिओ बघताना तुम्ही ती माहिती सांगेन ना, सगळी माहिती तुम्हाला मी आता जर सांगितली मग तुम्ही पूर्ण व्हिडिओ कशा बघणार, कसा बघणार? पण काय माहिती आहे का, ती घरं मला अशी तुम्हाला नीट चांगल्या प्रकारे दाखवता आली नाही ती. कारण कसं माहिती आहे का, इथले लोक थोडे घाबरते ती. त्यांना काय वाटतं, आली व्हिडिओ व्हिडिओ कसला काढ लागले आमच्या घराचा. त्यांना वाटतं यायला यांचं घराचा फोटो काढून लोन बिन काढतेली. आमच्या इथं कसं, इथं लोनचा लय विषय वेगळा आहे. तुमचे बी असेल की बजाज फायनान्स, इथं बी तसलेले आहे. त्याच्यामुळे लोक थोडं घाबरते ती. त्यामुळं मग मी व्हिडिओ काढताना तर असं चालतीवरती व्हिडिओ काढला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, की ह्यांनी ह्या फक्त चहावरूनच शेती घेतली, घर बांधले. महत्त्वाचं बरं का, शेती आणि घर. लोकांना काय, लोक कशासाठी काम करते ते, ह्याच गोष्टीसाठी काम करते ना. आणि हा जो चहा आहे ना, ही मी कधी पेलतो माहिती आहे का, पहिल्यांदा लहानपणी पेलता, जेव्हा दोन रुपयाला तो चहा होता तेव्हा पेलो होतो. आता मला तीस वर्ष झालेत. आता ह्या तीस वर्षामध्ये किती रुपयानं वाढला माहिती आहे का चहा फक्त तो? तेव्हा दोन रुपयाला होता, आता पाच रुपयाला झाला आहे. म्हणजे तीन रुपयानं वाढला आहे. तीस वर्षात तीन रुपये वाढलेत ह्या चहाचं फक्त. आणि बाकीच्या गोष्टी तर तुम्हाला माहिती आहे कसं आहे. सोनं बघितलं कसं आहे, एक लाख पंधरा हजार झाले. गरिबांचा व्यापार होत नाही. आता तुम्ही म्हणसाल दहा रुपयाला चहा घे दुसरीकडे, ती तुम्हाला शहरात भेटते. गावात तसलं काय नाही, गावात महागाई नाही तेवढी तेवढी नाही बरं का. ना तर म्हणसाल मोदीची भक्ती लय खुश होतील, यार महागाई नाही, महागाई नाही, महागाई लय आहे. हे फक्त आमचं गावातला चहासाठीच महागाई नाही. आणि माणसं चहा का पितात माहिती आहे का? असं नाही की चहा चांगला लागतो म्हणून चहा पिते. हां, चहा पेत पेत गप्पा मारणं किंवा कुठली जरी गोष्ट शर्यत लावली आणि आपण त्याला चहा पाज म्हणलं की कसं स्वस्त असते चहा. त्याच्यामुळं पार्टी जरी ज्याला द्यायची आहे किंवा म्हणले शर्यत लावतो ना आपण की बाबा तू चहा सांग आता तुझं कणी झाले, मग ती शर्यतीमधला चहा असतोय ना, ती पिण्यासाठी माणसं खरं चहा पितात. स्वस्त असते आणि तेवढंच विरंगुळा म्हणून चहा पितो आपण. आता मला घाम आला एवढा मोठा, माहिती लई सांगितली मी. व्हिडिओ बघा. दोन चहा द्या. गेल ना.
दुकान किती दिवसापासून चालू आहे तुमचं? किती दिवसापासून चालू आहे? किती वर्ष झाली दुकानाला? एकोणीसशे चौऱ्याऐंशीला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी म्हणजे बघ आता किती, हे सोळा सोळा आणि पंचवीस, सोळा आणि पंचवीस एकतीस, एक्केचाळीस, एक्केचाळीस वर्ष झाली, एक्केचाळीस.
लय लोक जुनं आहे.
मग लय जुनं ऑर्डर आहे. तरी रोज किती जाते ती माणसं? किती पेते तिच्या माणसं किती पेते म्हणलं रोजच्या?
आता माणसं आता किती गणित म्हणून सांगतो.
तरी कमीत कमी
गल्ल्यावर कळते.
ही चहा आहे का नाही, ही जवळजवळ किती किती मग सांगितलं आपण, एक्केचाळीस वर्ष, एक्केचाळीस वर्ष झाले ती.
एक्केचाळीस वर्ष झाले, चौऱ्याऐंशी सालापासून.
चौऱ्याऐंशी सालापासून ही चहा चालू आहे. ही एकदम टेस्टी चहा आहे. आणि इथं ही चहा प्यायला फक्त ह्या गावाची नाही येत. महत्वाचं ही गाव आहे ना, ही दोन गोष्टी फेमस आहे आमच्यासाठी बरं का. म्हणजे जी पंचक्रोशी नाही इथली, इथली जी पाच गाव आहे ना, तर ही फक्त ही गाव चहासाठी आणि बाजारासाठी फेमस आहे. चहा आणि बाजार. बाजार तर का शनिवारी असते, त्याच्यामुळे शनिवारी सगळे येते ती. पण ही चहा प्यायला लोक रोज येतात.
हो.
रोज कुठलं आता रोज म्हणजे आम्ही आम्ही रोज येत नाही, जी कोण असेल ती जवळजवळ येते, रोज येते.
चार चार
घेतलं तर घ्यायला.
आम्ही कावा कावा येतो.
आणि कशाला डबल होत असलं.
मग तू इथं कसला येतो?
त्याला सांगा बायाला.
हा,
तू कळमणमध्ये आल्यावर काय काय करतो आल्यावर
हो.
काय चहा प्यायसाठी.
त्याला सांगा म्हणलं.
खास?
हा.
म्हणजे आता समजा दुसरं कुठलं जरी आमचं काम असलं, आता आमचं कसं इथं बँक आहे, त्या बँकेत जरी आम्ही आलो तर जाताना लगेच चहा पिऊन जायचं, किंवा इथं कुठलं आपलं लाईट बिल भरायला आलो किंवा कुठलं चाटर मोटर कामं करायला आलो ना, इथला चहा आवर्जून पिऊन जातो आम्ही. होय, तू पितो का नाही?
हा,
आवर्जून पितो. दारफळ बागावाडी होय, डोले गाव आहे
जवळपासचे सगळे गाव आहेत तिकडं.
दारफळ, दार दारफळ आहे इकडं, कवटळी, बागावाडी, साखरेवाडी,
हा, कौठाळी, बागावाडी. हम्म.
ही पाच सहा गाव आहे ती.
मसले चौधरी, जाधव वस्ती, वांगी, पडसाळी,
मसले चौधरी, जाधव, वांगी, पडसाळी आणि सांगायला लागले.
दारफळ,
ही म्हणजे एवढी इथली खास चहा प्यायची ती.
वांगी,
पण इकडं हे असलं आहे हा वडाळा बघितलं,
वडाळा, वडाळा.
वडाळा, हा, वडाळ्यावरून पण.
म्हणजे विचार करा इथली चहाची क्वालिटी चांगली आहे म्हणून इथे लोक येतात. पण ह्याचं कसं कुणी असे प्रसिद्ध केलं नाही याला. आता जसं आपलं hotel bhagyashree आहे, ती कसं नाद करते काय नाद करते काय, किंवा ते आपल्या इंस्टाग्रामवर तिने फेमस झाले सगळं. पण ही दुकान बघा चौऱ्याऐंशी वर्षापासून चालू आहे, पण ह्याला फेमस केलं नाही. मग त्याचं काम आपल्यासारखं म्हणजे माझ्यासारख्या माणसाचं काम आहे, या असले दुकानांना फेमस केलं पाहिजे.
आणि लोक काय माहिती आहे का, इतक्या लांबून काय देत टेस्ट आहे म्हणून, कारण हॉटेल तर प्रत्येक गावात असते, चहा प्रत्येक गावात भेटते, पण खास आवर्जून ह्या चहासाठी लोक इतक्या लांबून इथे येतात. याच्यावरून कळून घ्या दर्जा काय आहे चहाचा.
त्यांची मुलाखत घ्या, काय घेतली असेल
ज्यांची मुलाखत घेऊ घ्या ना.
चहाचे मालक.
मग आणि महत्वाचं काय माहिती आहे का, यांनी ह्याच चहावरती शेत शेती वगैरे सगळं कमवून घेतले यांनी.
ते पहिले आहे ना, क्वालिटी लय होती याची इथं.
वीस रुपयाचं द्या.
उघडकीस आलं म्हणजे लय मार खातो. जुन्या घरा पत्र मारलेलं वैर.
जुनी घर. चल घेत आपलं आपलं घे स्पीड नाही की.
जाऊ दे का?
हां चल
रिटर्न
चल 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 चल, गाडी राहू दे, चालूच राहू दे, थांबू नको.
बाजारात नाही का?
जाऊ दे बाजारात नाही. हा डॉक्युमेंटरी डॉक्युमेंटरी चालू आहे.
काय
डॉक्युमेंट माहिती आहे का नाही, निजामाच्या काळाली घर.
तुम्हाला सांगितलंय.
हा एवढं टाका दादा.
बाहेर आहे. हा आहे.
काय करायचं नाही. चला आता भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. टाळा, बाय बाय.